टीम जे आहेत त्यांचा मोबाईल त्याच्यामधलं सगळं डिजिटल एव्हिडन्सेस हे कोणत्याही प्रकारे टेम्पर न होता आम्ही सायबर एक्सपर्ट मार्फत त्याची तपासणी करून घेत आहोत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या याच्यामध्ये माझं फक्त एकच नागरिकांना सांगणं आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण विश्वास ठेवू नये किंवा अन बातम्यांवर विश्वास ठेवू नये पोलिसांचा तपास हा विक्टीम जे आहेत त्यांचा मोबाईल त्याच्यामधलं सगळं डिजिटल एव्हिडन्सेस हे कोणत्याही प्रकारे टेम्पर न होता आम्ही सायबर एक्सपर्ट मार्फत त्याची तपासणी करून घेत आहोत आम्हाला कोणत्याही परिस्थितीत असं ज्या विविध बातम्या चाललेल्या आहेत ज्या तुम्ही मोबाईलमधील म्हणताय त्या सगळ्यांवर विश्वास ठेवू नये याच्यामध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो की यांच्या घराची ऑफिसची सर्च पंचान तापास ही योग्य पंचा समक्ष घेण्यात आलेली आहे सर्व गोष्टी ज्या जप्त करण्यात आलेल्या आहेत त्यात तपासामध्ये अशी कोणतीही वैयक्तिक डायरी मिळालेली नाही अशा प्रकारच्या परत आपण विश्वास ठेवू नये तुमची जी काय योग्य प्रक्रिया आहे त्याच्यानुसार तिथे मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांची तपासणी करून त्यातून पुरावे घेणं चालू आहे परंतु अशी वैयक्तिक डायरी वैयक्तिक नोंदी किंवा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दैनंदिनी अशी कोणती मिळालेली नाही आपण नये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका